नमस्कार मंडळी, मी Chetan Ambavale. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बरेच दिवसानंतर आज व्हिडिओ बनवतो आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा योग आला असा की आज आम्ही जातो आहे गावाला, महाडला, बिरवाडीला म्हणजेच. आता हे मृग नक्षत्र चालू आहे आणि या मृग नक्षत्रामध्ये आमची जी गावची जमीन आहे किंवा जे आमचं राहतं घर आहे, तर या राहत्या घराच्या जागेवाल्याला आम्ही माना देतो. माना म्हणजे या आम आमच्या कोकणामध्ये ना मानाला राखण देतो असं म्हणतात. तर त्यासाठी आता आम्ही गावाला चाललो आहे. मी आणि माझी सर्व फॅमिली आहे, संपदा आहे, आई बाबा आहे आणि आमची छोटी बाबू आहे शिवाज्ञा. पहिल्यांदाच गावाला जाते ती. गावाला आल्यावरती शिवाज्ञाचं स्वागत एकदम छान पद्धतीने मोठ्याने केलं आणि गावचं घर आणि नवीन जागा बघून शिवाज्ञासुद्धा एकदम एक्सायटेड झाली आहे.
हां, आणि त्याचा वन चांगला उठेल. आता हे सर्वीकडे लावलं तर तसं नाही उठणार आहे.
आतमध्ये टेकू ना उठणार उठणार.
नाही.
चला कुठं इथं
इथं
उभी बिल्ला चला चल पटले दोन्ही जा.
बाबू ये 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 इकडे ये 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 आली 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 आता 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 ये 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 ये.
साखर खातो आम्ही. हो,
गावाला आल्यावरती शिवाज्ञाला तिच्या पहिल्या पावसाचा आनंद घेता आला, पण तिला मी पावसात भिजवल्यामुळं आईने मला शिव्यांचा पाऊस जोरात ऐकवला.
भिजू नका तिला.
तो मी या व्हिडिओमध्ये नाही घेतलाय, कारण काय ना, पनवेलला असताना तिला कधी फ्लॅटमधून कधी बाहेर काढण्याचा योग आला नव्हता, पावसामध्ये बाहेर कधी काढलेलं नव्हतं, त्यामुळे आज तिला मी भिजवलं. आज शेतावर आलो आहे. एक नंबर यार, काय सीन वाटतोय, सुपर.
अडीच खंडी भात होतो तिथं.
तू सकाळी अडीच खंडी म्हणजे
अडीच खंडी म्हणजे वीस चाळीस पन्नास होत पन्नास
पंधरा पोती, पन्नास पोती.
एक मनाची पन्नास.
अच्छा. आणि आपल्याला मग पाणी कुठून लागतं?
पाणी धरायचं शेतात.
तुम्ही बघू शकता इथं ही जी सर्व जागा दिसते, ह्या जागेचे मालक इथं उभे आहेत आपल्या समोर.
मी आहे, हा माझा मुलगा, ही माझी सून आहे.
<laughs> मनू घरी आहे, मी शेतावर आले.
शेत दाखवले ना.
हे बघ शेत, शेतावर आले ग शेत बघायला.
आज संपदाला पहिल्यांदाच शेत दाखवायला आणलंय. प्रत्येक वेळी ती बोलायची गावाला आल्यावरती मला शेत दाखवा, पण तो योग काही जुळत नव्हता. शेवटी आज तिची इच्छा पूर्ण झाली. हे आहे आमचं गाव, बिरवाडी गाव, आणि हे आमचं शेत. हे जे दिसतंय
हा किती उंच आहे ना?
हे सर्व आमचं शेत. आणि त्या ठिकाणी तिथे माझी शाळा दिसते.
बघायला आली पहिल्यांदा चार वर्षात.
संपदा चला घरी, आता घरी जाऊन राखण द्यायची.
हम्म, चला.
आज गावठी कोंबड्याचे राखण दिले, पण घरामध्ये वेगवेगळ्या चवीची माणसं आहेत. तर काहींना मटण आणलं, काहींना गावठी कोंबडी आणि काहींना चिकन बॉयलर, अशा तीन रेसिपींचा बेत आखला. मग काय, लागलो की तयारीला. आणि त्यामध्ये चुलीवरचं जेवण बनवण्याचा आग्रह सर्वांनीच केला. मग फक्त राखण दिलेलं गावठी कोंबडीचं चिकन नैवेद्यासाठी आई आणि वहिनीनी बनवलं आणि आम्ही राहिलेल्या दोन रेसिपींचं जेवण चुलीवर बनवण्याच्या लागलो ते तयारीला. आम्ही
खोबरं भाजून घेतोय, असं खोबरं भाजून घ्यायचं.
आणि कांदा ऑलरेडी मी भाजलेला आहे. आईने गडबडीमध्ये कांदा कापायला घेतला आणि कांदा ॲक्च्युली मला गॅसवरती असं डायरेक्टली करपवायचा होता, भाजून घ्यायचा होता, पण आईने ऑलरेडी कापून ठेवलेला. मग काय केलं मी, तसंच कांद्याला पण अशा प्रकारचे इथे बघा, जसं कांद्याने मी करपवून ठेवला थोडासा, करपवून म्हणजे त्याला ब्राउनिश करून ठेवलेला आहे. आणि आता खोबरं करतोय. हे संपदा. आता जी राहिले ना ती लसूण, मी लसणीचा वेगळा प्रयत्न करतोय, कारण की लसूण मी आतापर्यंत नव्हती भाजली. मला संपदा बोलली लसूण पण भाजा, त्याच्यामुळे मी लसूण पण भाजतोय. आता मी साली वगैरे एकत्र केले. ओ टी पी विचारायला.
आता एवढे पानं आता वाहून जातील पानं. मी काय म्हणते?
किती तो एक दोन जण
एक खोबऱ्याची वाटणी किसून ह्याला ठेवायला लागणार आहे निवेदाला. नुसतं कच्चं खोबरं वाटून ठेवायचं कच्चं.
हे बघा, अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे. ते खोबरं इथं मी मिक्सरला बारीक केलेलं आहे. कांदा आहे बारीक केलेला, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकले, त्यामुळे थोडा ग्रीनिश वाटतं. आणि हे आलं लसूण पेस्ट आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकलेली होती. हे अशा प्रकारे आता आम्ही चुलीवर जेवण करत आहे. एक साईडला चिकन असेल, एक साईडला मटन असेल. सध्या घरात रॉकेल नसल्यामुळे कापूरवरती आम्हाला चूल पेटवावी लागते. कापलं बास झालं, एवढा जास्त बारीक नको आहे. हा बघ, है ना,
बारीक नकोय.
नाही जाडाच कांदा हा.
ए मला नको घेऊ, आमचा अवतार बघ कसं आले. एवढे नाही ग, एक सेकंदासाठी. नको घे, एक सेकंदासाठी दे. आणि
नाही. टोमॅटोचे तुम्हाला आवडीनुसार तुकडे केलेले तरी चालतील.
रेसिपी बनवायला सांगतेस का? म्हणजे आपण करतो ते फक्त.
अजून एक हम्म?
मला बोल. टोपांना राखाडी लावून ठेवले जेणेकरून टोप तुमचा काळा नाही पडणार.
एक हे चिकन आहे, ते तुम्ही एडिट कराल. बघ तर. हम्म.
हम्म?
टाका थोडं, बस.
त्याच्यात त्याच्यात
ठेवा इथे. हे घे चिकन.
कांदा पण टाकून
चिकन कांदा नको,
बरं.
सुका चिकन आहे ना. मग लिंबू आणलाय. बरं ठीक आहे.
आणि या ठिकाणी चिकनचा पहिल्याच वेळेला गेम होणार होता, पण थोडक्यात वाचला.
टाकू डायरेक्ट.
काय काय काम करायला आले?
सावकाश.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, चल मग. कधी? हा.
तर सगळी लाकडं फार फार लावायची. पेटला ते पेटत नाही. आता हे पेटला नाही ना तो मोठा लाकूड.
ओले आहेत का काही लाकडं?
नाही. त्यातला टाकायचं एक दोन तिकडं. मी बॉडी बोलतो माझं ते लावायची पण गरज नाही. माझं एवढं डबल.
त्याला पेटव ना खाली. मी कवटी दोन मागलं कवटी का बघतो याच्यात फोटो काढतो. घे मागलं कवटी घे. थांब, बाहेर.
असं नाही झालं पाहिजे, पेटलं पाहिजे होतं.
आणि मंचुरियन मंचुरियन खायला गेलेलो ना. टायटनला जाते, टायटनला.
हो माहिती मला नाट्य मारायला.
काय नाही अं,
चिकन पाहिजे टेस्ट करायला.
दे बाबांना दे.
चिकन झालंय ते.
एक फोड दे, बघू दे काय
मीठ बघ जरा, ते जरा बघू दे. टाक याच्यात थोडंसं टाक, बघू दे पहिले मला, त्यानंतर मी दुसरा देणार. दे दे दे. कॉमेडीवाला म्हणतो.
परत करू.
पाणी फिरवताना पाणी फिरवताना हात जोडायला बाबा, मग हे करायला पाहिजे.
पाणी करताना
नाही तर राहू दे संपदा, काय नाही
प्रेशर किती टिकतो?
काय?
बाबा, प्रेशर किती टिकतो?
भरपूर टिकतो, पण ते ल- हे झालेलं आहे.
कशा कशासाठी ते?
हा,
तेच टाकलंस काय डायरेक्ट?
बाबा, पक्षी तुला
दरवर्षी आपला हा मिरगामध्ये कोंबडा नारळ देतो, तो मान्य करून घे.
मिरगा
सर्वांना सुखाचे आनंद ठेव, साडेसाती सगळी दूर कर आणि येस दे, बरकत दे सर्वांना. आणि ते पुण्याला आहेत त्यांना पण येस बरकत द्या.
अंबावले फॅमिलीला चांगले यशस्वी होऊ दे.
त्यांना चांगले राहू द्या. मुंबईला पण आहेत.
भरभराट होऊ दे.
त्यांना पण बरोबर.
आणि असाच सण इथं तुमचा अं, हे साजरा करू द्या एकत्र येऊन.
बरोबर.
घरातील सर्व मंडळी भुकेने व्याकुळ असल्यामुळे नैवेद्य दाखवून झाल्यावर, ज्याला सर्व निवद बोलतात, ते निवद दाखवून झाल्यावरती संपूर्ण निवद दोन मिनिटातच फस्त केला आणि सगळीजणं जेवणावरती घसरून बसली.
विवेक, मोबाईल ठेव.
थांब.
काही काढू दाखवू नको यार जेवताना. तुम्ही काय काय होतं का? मसूरी
विवेक, नमू पप्पांना हे दे.
काका.
मला
मला पण दे.
आकाश, ओंकार.
हे बापाला ग्रेव्ही दे ना.
तर मंडळी, तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा आणि माझ्या अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.